नमस्कार नमस्कार, बोला.
साहेब, आज 19 सप्टेंबर आहे, कसा राहील हवामान अंदाज थोडक्यात?
आजची कंडिशन पाहायला गेलं तर कालच्यासारखंच काही काही ठिकाणी काल तीर्थपुरी वगैरे भागात पाऊस पडलाय, तर विश्रांती म्हणून नाही पण शेतकऱ्यांना धाक आहे. आज 19 तारखेला वातावरणामध्ये मोठा बदल सुद्धा पाहायला मिळेल. एक स्थानिक वातावरणाचा पाऊस मोजक्या मोजक्या भागामध्ये जालना, परभणी, इकडे हिंगोली, बुलढाण्याच्या काही भागांमध्ये, संभाजीनगर, बीड वगैरे भागांमध्ये होईल.
हो.
पण हा पाऊस सर्वदूर नाही आणि सगळीकडे नाही. वातावरणाचा धाक मात्र कायम आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट मॅसेज म्हणजे बैल पोळ्या सणासारखा पाऊस येतो आहे. ती तारीख आहे 24 आणि 25 ह्या दोन दिवसामध्ये खूप भयंकर परिस्थिती. नगर जिल्ह्यातल्या नदी नाले उडे वाहनं सगळ्या भागांना पाऊस होणं, संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक क्षेत्र, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर बरोबर जालना परिसर, बीड वगैरे भागात देखील सेम कंडिशन पाहायला मिळणार आहे. आणि सगळ्यात मोठा पॉईंट म्हणजे आता 21 तारीख जी कन्फर्म आहे त्या 21 तारखेला मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यांना मुसळधार पाऊस होणार आहे. पण ह्याची टक्केवारी आणि भाग घेण्याची कॅपॅसिटी आहे ती 65% एवढी आहे. म्हणजे 100% भागांनाच पहिल्या दिवशी असा पाऊस येईल याची गॅरंटी नाही आहे, पण 65% भागांना मात्र नक्की होणार आहे अशी कॅपॅसिटीची आहे.
हो.
याच्यामध्ये येणाऱ्या आता परवाच्या दिवशीच म्हणजे त्या 48 तासातच ही कंडिशन पाहायला मिळणार आहे.
हो, म्हणजे समजा आज 19 आहे, 21ला समज.
हो, 21 तारखेला 48 तासामध्ये आजपासून.
साहेब, थोडक्यात म्हणजे ह्युमिडिटीची लेवल असते ना, तर त्याच्यात पण आता असं वाटू लागलं की मागच्या काही दिवसांपासून थोडी गरम उष्णता जी आहे ना शेतात त्याच्यात एवढी निघाली नाही, पण आज किंवा कालच्या धरून थोडी जास्त जाणवू लागली किंवा असं वाटू लागलं की आता लेवल वाढल्यासारखी थोडक्यात गरमीची.
हो, ते म्हणजे लेवल प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे. आणि विशेष म्हणजे वातावरण जे आहे ते अशाच प्रकारे असणार आहे. याच्यामध्ये ढगाळलेलं वातावरण, धुरकटपणा, त्याचबरोबर ढग असे लय क्लिअर दिसणार नाहीत, पण ढगांचा आकार आणि हा खूप मोठा असतो.
हो.
याच्यामध्ये अल्ट्रासिरल सेप्टो कोलंबस नावाच्या ढगांची निर्मिती प्रचंड प्रमाणात 21 तारखेला होणार आहे.
हो. हो.
आणि ज्या नाशिक जिल्ह्याचा, ज्या अहमदनगर जिल्ह्याचा पाणी प्रश्न राहिलेला होता तो पूर्णपणे येणाऱ्या 25 तारखेपर्यंत भरून निघणार आहे.
हो.
आणि माजलगाव डॅमचे पण बरेचसे शेतकरी विचारत आहेत, तर माजलगाव डॅमची चिंता त्यांनी 2 ऑक्टोबरच्या नंतर राहणार नाही आहे. 2 ऑक्टोबर 3 ऑक्टोबरच्या दरम्यान ही पूर्णपणे क्षमतेने 80%च्याही पलीकडे भरणार आहे.
हो, 70.
आणि सगळ्यात मोठा धोका जो आहे तो जायकवाडी धरणाचा, कारण की हे तर ओव्हरफ्लो झालेलेच आहे, पण पुन्हा याच्यामध्ये पहिले इतकी आवक येते की काय अशी कंडिशन महाराष्ट्राला दिनांक 24 आणि 25ला पाहायला मिळणार आहे.
हो, तर साहेब जायकवाडी तर भरलेलं म्हणते 100% समज, तर मग परत ते काही दरवाजे ओपन करून समज आहे ना, जर की जादा जर.
दरवाजे तर खास ते आज 10-5% कामं करून ठेवायला पाहिजे, कारण की 24-25 तारीख खूप खतरनाक आहे. शेतकऱ्यांनी विचार सुद्धा नसेल केला. आणि विशेष म्हणजे जो पोळ्याला पाऊस झाला होता खाली मंठा वगैरे भागांमध्ये, तो पाऊस उलटी कंडिशन पूर्व पश्चिम महाराष्ट्रामध्ये होणार आहे.
हो ना, हो ना. म्हणजे साहेब आज 19 आहे, तर ज्या शेतकऱ्यांचे समज सोयाबीन किंवा मका त्यांनी उद्यापर्यंतच झाकून किंवा 20 तारखेपर्यंत त्यांनी सर्व काही क्लिअर करायला पाहिजे.
आता हे कसं 21 तारखेला फुल फॉर्ममध्ये आहे आणि 22 तारखेला थोडं कमी आहे, 23ला पण मीडियम रेंजमध्ये राहील आणि 24-25 अजून वाढणार आहे.
हो.
म्हणजे असे 3-4 प्रकारचा हा पाऊस आहे आणि हा जवळपास 6 ऑक्टोबरपर्यंत राहणार आहे.
साहेब, नेमकं हा पाऊस येण्याचं कारण काय बरं का आता? कारण की मधले दिवस तर समज आता नॉर्मल होते, म्हणजे आता याला परतीचा पाऊस म्हणू शकतो का आपण?
परतीचा पाऊसच आहे. तुम्हाला मी पोळ्याच्या दिवशीच याची पूर्वकल्पना दिलेली आहे.
म्हणून.
आणि विशेष म्हणजे परतीच्या पावसामध्ये ज्यावेळेस लो प्रेशर बनतं, आता हे लो प्रेशर बनायला लागले त्यावेळेस असे प्रकार घडतात. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये दोन्ही गोष्टी आपण म्हणलं तरी चालतं, ओलिवाचा पाऊस म्हणलं तरी चालतंय, कारण की अवकाळी पण याच्यामध्ये आहे.
हो. हो. म्हणजे साहेब, जे तुम्ही मागील एका रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं आपलं की हे बंगालच्या खाडीमध्ये जे एक नवीन लो प्रेशर बनू लागलं आणि त्याचाच पाऊस येणार म्हणे पुढे आहे ना, तोच म्हणायला काही हरकत नाही याला.
एक नव्हे तर 2-3 लो प्रेशर बनलेले आहे त्याच्यामध्ये आणि पूर्ण क्षमतेने याच्यामध्ये तीव्रता जास्त यायची, जवळपास भाग घेण्याची टक्केवारी बरोबरच याच्यात मुसळधार कॅपॅसिटी सुद्धा जास्त आहे.
हो. हो.
त्यामुळे आता जे हातातोंडाशी आलेला घास आहे याच्यामध्ये तर शेतकऱ्यांनी जपूनच काम करावं लागणार या काळामध्ये.
हो ना, नाही ते तो तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून मी बघितलं, तुम्ही पण जवळपास 8 ते 10 दिवस सांगू लागले की समज बुवा 20-21 पासून हा पाऊस म्हणजे सुरुवात होणार आहे किंवा खूप जास्त पडणार आहे.
नाही, खूप भयंकर पाऊस आहे आणि जवळपास याची तीव्रता जर आपण बघितली तर ढगफुटी म्हणलं तरी शक्य आहे.
हो.
24-25ला ढगफुटीचे संकेत आहेत. 21ला सुद्धा परभणी, जालना जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार किंवा अतिमुसळधार होईल. फक्त सुरुवातीची 65% क्लाउड कव्हरिंग एरिया असल्यामुळे हा लवकरच सगळे जिल्हे घेईल याची गॅरंटी कमी आहे, पण पाऊस मात्र सगळीकडेच होणार आहे.
हो.
सगळीकडे नुकसानग्रस्त परिस्थिती देखील पाहायला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचतंय अशा शेतकऱ्यांनी आता आज 2 दिवस चान्स आहे, म्हणजे आजची एकोणीस आणि उद्याची दिवस चान्स आहे. पाण्याची योग्य विल्हेवाट वगैरे अशा काही गोष्टी करत असतील तर करून घेऊ शकता आता सध्या सुद्धा.
हो. म्हणजे साहेब, नद्यांना, ओढ्यांना, नाल्यांना परत पूर परिस्थिती आपल्याला बघायलाच मिळेल.
हो, येणाऱ्या 24-25 पर्यंत हा महापूर वगैरे जे काय म्हणता येईल ते कंडिशन पाहायला मिळणार आहे.
हो.
आणि हा शेतकऱ्यांना धाक नाही आहे आणि शेतकऱ्यांची घाबरगुंडी उडवण्याचा प्रयत्न नाही आहे, पण शेतकऱ्यांनी ह्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजे, कारण की बैल पोळ्यासारखी कंडिशन पुन्हा पाहायला मिळते.
नाही नाही, बरं. हो ना, नाही. नाही, तुम्ही एकदाच नाही दिला ना साहेब, तुम्ही जवळपास मागच्या 15 ते 20 दिवस म्हणजे तुम्ही सांगू लागले की या या तारखेला थोडक्यात हा पाऊस वातावरण बनून यावं. आता बऱ्याच लोकांना वाटत होतं की थोडक्यात आता थंडी सुटायला लागली तर कशाचा पाऊस येणार आहे, परंतु आता वातावरण सक्रिय व्हायला लागले.
नाही, सक्रिय होणार आहे आणि खूप परिस्थिती चिंताजनक आहे.
हो.
विशेष म्हणजे नाशिक क्षेत्रांना खूप पाण्याची गरज होती, पण तिकडे अति पाणी होणार आहे,
म्हणजे मर्यादेपेक्षा जास्त समज, हिंगोली जिल्ह्यासारखं.
जास्त होणार आहे. हो.
हो तर.
आणि वातावरण हे होईपर्यंत दिसणार नाही लवकर.
हो, बरोबर आहे.
हो, चालेल, धन्यवाद.
ओके.